नमस्कार मित्रांनो, मी Suraj आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र थ्री सिक्स्टी. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रात सध्या पाठीमागे सुरू असलेल्या त्या राजकीय हालचालींबद्दल, ज्या दिसायला छोट्या आहेत पण पुढच्या काही दिवसांत मोठा स्फोट घडवू शकतात. होय, फडणवीस आणि शिंदे यांच्यातील वाढती दरी, वाढती टोकाची टीका आणि पडद्यामागे सुरू असलेला काउंटर गेम, हा सर्व खेळ इतका खोल आहे की एक चुकलं तर संपूर्ण समीकरण बदलू शकतं. बहुतांश लोकांना दिसते ते काय, फडणवीस शिंदेंना कसे ट्रीट करतात, तो रोख, तो राग, ती अपरोधाची टोक्यावर भाषा. पण मित्रांनो, कोणी पाहतो का की मुख्यमंत्री पदावर बसल्यावर शिंदे यांनी फडणवीसांना कसं ट्रीट केलं? मराठा समाजाचा मुद्दा पेटला, जरांगे यांच्या आंदोलनाचं टार्गेट सरकारकडे वळलं आणि भाजप फडणवीस यांची प्रतिमा खराब होत असताना शिंदे यांनी हे शांत करण्याऐवजी अनेक निर्णयांनी त्यात अजून तेल ओतलं. त्यातून भाजपला शेठजी भटजीची पक्ष ही लेबल मिळाली. इथूनच पहिला मोठा फुटीचा खडा पेटला. महायुतीने एक नियम ठरवला होता, घटक पक्ष एकमेकांवर हल्ला करणार नाहीत. पण बावीस नोव्हेंबरच्या सभेतच शिंदे बोलले, अहंकाराचा रावण जाळायचा आहे. ही भाषा थेट भाजपला टोपी घालणारी होती. त्यावर भाजप नेते म्हणाले, पैशाची मस्ती आली आहे, ॲक्शनला रिॲक्शन असेल. यानंतर संजय शिरसाट म्हणाले, आम्ही संयम पाळतोय पण तो जास्त दिवस टिकणार नाही. शहाजी बापू तर पूर्णपणे भडकले, भाजप आमच्यावर अत्याचार करतोय. इथून स्पष्ट होतं की आता संघर्ष खुला झाला आहे. चौदा नोव्हेंबरनंतर परिस्थिती आणखी चिघळली. शिंदे यांनी भाजपचे सहा नगरसेवक, काही जिल्हा पदाधिकारी आणि भाजपचे स्थानिक कॅडर तयार करणारे नेते थेट आपल्या सेनेत दाखल केले. ठाणे, डोंबिवली, पालघर, कोल्हापूर या भागातील अनेक कार्यकर्ते शिंदे यांनी ओढले. राजकीय भाषेत याला म्हणतात ग्राउंड स्ट्रक्चर हायजॅक करणं, आणि हे भाजप कधीच पचवू शकत नव्हते. ज्यांना भाजपचे विरोधक मानलं जातं त्या शरद पवारांसोबत शिंदे यांची जवळकी वाढू लागली. नगरविकास खात्यातून रोहित पवारांना निधी देण्यात आला. सभांमध्ये उत्तमराव जानकर, राजू खरे हे सर्व एन सी पी शिंदे समीकरणात दिसू लागले. हे फडणवीसांना अजिबात मान्य नव्हतं. मुख्यमंत्रीपद भाजपकडे आलं आणि इथे खेळ बदलला. शिंदेकडून महत्त्वाची मंत्रालये काढून घेतली. पर्यटन, मराठी भाषा, सामाजिक न्याय, मिठागर, रोजगार हमी. अगदी त्यांच्या विश्वासू लोकांनाही बाजूला करण्यात आलं. तानाजी सावंत सारखे निष्ठावान नेतेही घराकडे वळले. ज्या निर्णयावर शिंदेंनी आनंदाचा शिधा म्हटलं होतं ते सारे फडणवीसांनी रद्द केलं. तीन हजार दोनशे कोटीच्या जीवनदायिनी प्रकल्पालाही स्थगिती देण्यात आली. कुंडलिक खांडे अटक, तानाजी सावंत नोटीस, दीपक केसरकर चौकशी, शंभूराजे देसाई यांच्यावर कारवाई, सीएमकडून चिवटे यांना हटवून नवीन प्रमुख नेमणूक. ही फक्त कारवाई नव्हती, हे प्रेशर पॉइंट्स होते. यामुळे शिंदे दिल्लीला धाव घेत भेटले अमित शहा यांना, पण दिल्ली शांत होती. जुलैमधील बैठकीत फडणवीसांनी केंद्राला दाखवून दिलं, शिंदे भाजपला मागे ढकलत आहे.
त्याचवेळी विनोद तावडेंची महाराष्ट्रात एंट्री करून शिंदेंची दिल्लीतील पकड सैल करण्यात आली. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप स्वतंत्र लढणार आहे. ह्यानंतर हा मुद्दा स्फोटकच आहे. संजय राठोड एक हजार दोनशे सदुसष्ट प्रकल्प रद्द, शिरसाट विट्स हॉटेल चौकशी, दादा भुसे दोनशे ऐंशी कोटी शिक्षण साहित्य खरेदी आरोप, सरनाईक ई बस खरेदी वाद. या सर्व चौकशीमध्ये फडणवीस थेट हस्तक्षेप करत होते. हे एक मोठं पॉवर सिग्नल होतं. शिंदे ठाकरे चिन्ह प्रकरणामध्ये भाजपकडून अहम ढकलत असल्याची चर्चा सुरू. शिंदेंच्या दिल्ली दौरे वाढले, पण काही निर्णय नाही. शांतता म्हणजे दडपण. आम्हाला सत्तेत कुबड्यांची गरज नाही, अमित शहा. दोन डिसेंबर नंतर युती धर्म पाळा, रवींद्र चव्हाण. हे दोन्ही संदेश एकच सांगत होते, शिंदेंना बाहेरचा रस्ता दाखवण्याची तयारी सुरू आहे. मंत्री उदय सामंत यांच्यासारखे नेते भाजपकडे झुकत असल्याची चर्चा. काही मंत्री म्हणतात, शिंदे सेनेत अडचणीपेक्षा भाजपमध्ये चांगली संधी. येणारे दिवस खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, तुमच्या मते हा संपूर्ण संघर्ष कुठे थांबेल? फडणवीस भाजपची ही रणनीती यशस्वी होईल का, की शिंदे नव्या समीकरणात खेळ पलटवतील? कमेंटमध्ये नक्की सांगा. मी Suraj, भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.